वीस तारखेला निकाल लागले आणि पाच तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, दहा दिवसानंतर शपथ घेतली आणि तब्बल एक महिन्यानंतर राज्यामध्ये मंत्रिमंडळ काल अस्तित्वात आलं. मात्र अजूनही त्यांचे पोर्टफोलिओ तयार झालेले नाहीत आणि त्या पोर्टफोलिओला पुन्हा दोन दिवस अजून जास्तीचे लागत आहेत. मात्र या सगळ्या काळामध्ये ज्या महाराष्ट्रात अनेक घटना घडल्या त्याला जबाबदार कोण आहे? महाराष्ट्रात ज्या खून, हत्या, मारामारी, जाळपोळ, हिंसाचार या सगळ्या घटना घडल्या याला याची जबाबदारी नेमकं कोण घेणार आहे यावरती सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी बोललं पाहिजे. या सगळ्या एक महिन्याच्या काळामध्ये मी पहिल्यांदा तर सगळ्या कालच्या नवनिर्वाचित मंत्री महोदयांचे सगळ्यांचे आम्ही अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मात्र या सगळ्या मंत्री महोदयांमध्ये माझी अशी अपेक्षा होती की ज्यांच्यावर अनेक प्रकारच्या भ्रष्टाचाराचे डाग लागलेले आहेत, ज्यांचं रिपोर्ट कार्ड अगदी ज्याला आम्ही आमच्या गावाकडच्या भाषेत ढकलपास म्हणतो, एटीकेटी लागणं म्हणतो, अशा पद्धतीचं रिपोर्ट कार्ड आहे, अशा लोकांना कदाचित मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही असं वाटलं होतं. ड्रगच्या संबंधाने ज्यांनी अनेक दावे केले मात्र एकाही ना आरोपीला पकडलं, ना ड्रग्जला आळा घातला, ना राज्यातल्या एकूण जे काही दारू, मटका, जुगार वेगवेगळे व्यवसाय होते त्याला कुठेही पायबंद बसला, अशा राज्य उत्पादन शुल्क सांभाळणारे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांचा मंत्रिमंडळातला समावेश हा थक्क करून सोडणारा आहे. नाशिकमध्ये ललित पाटील आणि ड्रग्जचे अनेक एम डी ड्रग्जचे साठे सापडले. पालकमंत्री म्हणून तत्कालीन पालकमंत्री दादा भुसे पूर्णतः अपयशी ठरले होते, तरीही पुन्हा त्यांचा मंत्रिमंडळातला वावर हा अगदीच म्हणजे धक्कादायक आहे. अत्यंत वाचाळपणासाठी प्रसिद्ध असणारे बदमाश संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळामध्ये घेणं हे तर म्हणजे पुन्हा एकदा महिलांचा अवमान आणि अवहेलना करणारं. मला वाटतंय भाजपाचे देवेंद्र भाऊ आणि त्यांच्यासोबत काही चित्रविचित्र भाषा करणाऱ्या बायका या सगळ्यांना काल संजय राठोडांचा शपथविधी घेताना पूजा चव्हाणच्या आत्म्याला काय वाटलं असेल याचा कदाचित विचार करायची त्यांना गरजच पडली नसेल. पण तरीही मला दोन महत्त्वाचे मुद्दे आज इथे आपल्यासमोर मांडायचे आहेत आणि पत्रकार परिषदेत मी तातडीनं आपल्या सगळ्यांच्या समोर येण्याचं कारण असं आहे की मोजून तीन ते चार दिवसांचं अधिवेशन आहे, त्यातला पहिला दिवस तर फक्त गुढी गुढी फार फार तर चार दोन श्रद्धांजल्या वाहण्यामध्ये आणि चार दोन लोकांचं अभिनंदन करण्यामध्ये, शुभेच्छा ठराव करण्यामध्ये आजचा दिवस जाणार आहे. उरलेल्या तीन दिवसामध्ये काय करणार या अधिवेशनामध्ये, ज्या अधिवेशनाला करोडो रुपये खर्च केला जातो, ज्या अधिवेशनामध्ये रेड कार्पेट टाकून करोडो रुपयांची लयलूट केली जाते, तिथे साधी जर लक्षवेधी मांडता येणार नसेल तर अधिवेशनात करणार काय? कारण या अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न विचारावेत या संदर्भाने आम्ही काही विचारणा करत होतो की राज्यातले दोन तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत जे लक्षवेधीमध्ये यावेत, पण आम्हाला कामकाज चालवणाऱ्या लोकांकडून कळतं की या अधिवेशनाच्या दरम्यान एकही लक्षवेधी मांडली जाणार नाही. यातले महत्त्वाचे मी भारतीय जनता पार्टीचे आभार एका गोष्टीसाठी मानले पाहिजे की चार दिवसांपूर्वी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं होतं की तानाजी सावंत आणि धर्मराव बाबा आत्राम या दोघांच्या संगनमताने जो बनावट औषध पुरवठा झालेला आहे त्या बनावट औषध पुरवठ्यामुळे महाराष्ट्रातल्या हजारो लोकांचा जीव गेला असता अशा लोकांवरती गुन्हे दाखल व्हावेत.